राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाची आढावा बैठक maharashtra प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुनील मगरे यांच्या उपस्थितीत झाली. आणि संभाजीनगर येथील कापडिया मैदान बाबा पेट्रोल पंपाजवळ तेवीस फेब्रुवारीला घेण्यात येणाऱ्या राज्यव्यापी संविधान गौरव महामेळाव्याच्या संदर्भात बैठक पार पडली. यावेळी प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुनील मगरे, शहर जिल्हाध्यक्ष सुरेश बनसोडे, प्राध्यापक माणिक विधाते, प्रदेश कार्याध्यक्ष बाळासाहेब कर्डक, नितीन गायकवाड, साधना बोरुडे, वैभव ढाकणे, सागर विधाते, सुभाष वाघमारे, प्रदीप जाधव, किशोर भिंगारदिवे, रुपाली गायकवाड, रेखा शिंदे, पूजा जगताप आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला संविधान दिले, त्या संविधानावर लोकशाहीची मूल्य रुजली आहेत. संविधानामुळे आज देशामध्ये वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या धर्माचे आणि वेगवेगळी भाषा बोलणारे लोक असले तरी देखील हा देश एकत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आहे, असे यावेळी बोलताना प्राध्यापक सुनील मगरे म्हणाले. डॉक्टर आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान बदलले जाणार आहे, यामध्ये तोडफोड केली जाणार आहे आणि आरक्षण बंद होणार आहे, हा गैरसमज लोकांमध्ये पसरला असून या संविधान गौरव महामेळाव्याच्या माध्यमातून पक्षाची भूमिका स्पष्ट करण्यात येणार असल्याचेही यावेळी बोलताना मगरे यांनी सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भाजपसोबत गेला असला तरी देखील फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांपासून लांब गेला नसल्याचे त्यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले. तर राज्यव्यापी संविधान गौरव महामेळाव्याला अहमदनगर शहरातून समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहनही मगरे यांनी यावेळी केले.
ज्या कार्यक्रमासाठी जमलो आहोत त्या कार्यक्रमानिमित्त आपल्या या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो व जो बावीस तारखेला संविधान गौरव महामेळावा होणार आहे त्यासाठी आपल्याला मोठ्या संख्येने औरंगाबाद येथे उपस्थित राहायचं. त्या निमित्त इथं उपस्थित असलेले आपले प्रदेशाध्यक्ष मगरे सर, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेले गायकवाड सर, विधाते सर, साधनाताई यांच्या वतीने मी तर एवढं सांगतो की जे महाराष्ट्रात आपल्या पक्षाच्या वतीने विविध विभागाचे जे मेळावे चालू आहेत त्यामध्ये सर्वात मोठा मेळावा आपला होईल इथे, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. व जे आपला पहिला पक्ष होता त्याचे दोन विभाग झाले, तर पहिल्या पक्षामध्ये जे काही म्हणजे ज्यांचं काही काम नव्हतं, आता जास्त काही माईकसमोर बोलता नाही येणार, काही पवार साहेबांच्या याच्यात विविध लोकांना पदं दिले गेली, विधान परिषदेवर घेतलं गेलं, पण जे खरं काम करतात त्यांना अजितदादा नक्कीच न्याय देतील व आपले मगरे साहेबांना ते विधान परिषदेवर घेतील व त्यांना आमदार करतील, अशी मी या ठिकाणी सर्वांच्या वतीने अजितदादांना आमची मागणी आहे.
कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दूर करायचा आहे. कसं जेव्हा आपण एखाद्या राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करतो, जेव्हा आपण समाजामध्ये ती राजकीय भूमिका घेऊन जात असतो आणि समाजाच्या माध्यमातून जेव्हा वेगवेगळ्या अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी विचारले जातात, त्यावेळेस कार्यकर्ता म्हणून त्या माणसाचं समाधान करणं हे आपलं कर्तव्य त्या ठिकाणी असलं पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, आपल्याला या संदर्भातला या संदर्भातली एक स्पष्ट भूमिका या कार्यक्रमाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांचं एकंदरीत वैचारिक अशा प्रकारचं प्रबोधन त्या ठिकाणी करायचंय आणि संविधानाच्या संदर्भात जे बोललं जातंय ते सपशेल चूक आहे. आपल्याला हे आपल्या समाजामध्ये जाऊन त्या ठिकाणी सांगायचे. माझं तर असं मत आहे विधाते सर, की जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भीम सैनिक जिवंत आहे तोपर्यंत संविधानाला हात लावण्याची हिंमत कुणीही त्या ठिकाणी करू शकत नाही. परंतु अशा वावड्या उठवण्याचं काम निवडणूक जवळ आल्याच्या नंतर काही लोकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि हे सगळं आपल्याला दूर करणं, हा सगळा वैचारिक गोंधळ आपल्याला दूर त्या ठिकाणी करावा लागणार आहे. कारण आपण आता लोकसभेची निवडणूक आहे, त्याच्यानंतर सहा महिन्याच्या नंतर विधानसभेची निवडणूक आहे आणि आपल्याला मतं मागण्यासाठी आपल्या समाजामध्ये त्या ठिकाणी जायचं. समाजामध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला आपण ज्या पक्षाचं काम करतो, ज्या पक्षाची विचारधारा आपण त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे, ती विचारधारा आपल्या समाजामध्ये रुजवण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करायचंय. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण हा संविधान, काही मेळावे अनेकांचे झाले, महिला मेळावा झाला, काल युवकांचा मेळावा झाला, परंतु याला जाणून बुजून मित्रांनो आपण नाव दिलेलं आहे संविधान गौरव महामेळावा. कारण ज्या महापुरुषांचे आपल्यावर अनंत अशा प्रकारचे उपकार आहेत, मला असं वाटतं की संविधानाच्या संदर्भात म्हणजे आपला समाज जसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रति संवेदनशील आहे सर, तसाच संविधानाच्या संदर्भात देखील अतिशय संवेदन संवेदनशील अशा प्रकारचा हा समाज आहे. आणि म्हणून संविधानाच्या बाबतीत जर कुणी उलटसुलट त्या ठिकाणी बोलत असेल तर त्याचं तोंड तोंड बंद करण्याचं काम सामाजिक न्याय विभागाच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून येत्या काळामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. जसं तसं उत्तर, जसं म्हणजे तोडीस तोड अशा प्रकारचं उत्तर देण्याचं काम आपल्याला सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून इथून पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी करायचंय. यासाठी आपण हा संविधान गौरव महामेळावा त्या ठिकाणी घेतलेला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.